मराठ्यांचा योद्धा जरांगे पाटील यांचं गाणं झालं पाहिजे. काही हरकत नाही. खंडेरायचं गाणं झालं पाहिजे असं जरा. तुम्ही दोघ जण आधी नाव घ्या, मला वाटतं नाव घेतलं पाहिजे आधी. होतंय, पण तुम्ही टोपी घाला डोक्यात. नवरीबाई नाव घ्या जरा.
ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो शिवबा झाला जिजाऊचा. योगेश पाटलांचं नाव घेऊन मान ठेवीन सौभाग्याचा.
सुंदर नाव घेतलंय बरं का. या ठिकाणी खंडोबाचं गाणं या ठिकाणी सादर होणार आहे, ऐकूया. देवा मल्हारी रुसून गेला घोड्यावर बसून राजा. म्हाळसराणी म्हणते, म्हाळसराणी काय म्हणते? देवा मल्हारी रुसून गेले घोड्यावर बसून. कुठं गेला असेल बरं? कुठं कुठं गेले माहित आहे? गेला बानूला नाईला मी लग्नाची असून. गेला बानूला नाईला मी लग्नाची असून.
गेला बानूला नाईला मी लग्नाची असून. गेला बानूला नाईला मी लग्नाची असून.
मल्हारी रुसून गेला घोड्यावर बसून. राज मल्हारी रुसून गेला घोड्यावर बसून. गेला बानूला नाईला मी लग्नाची असून. गेला बानूला नाईला मी लग्नाची असून.
गेला बानूला नाईला मी लग्नाची असून. गेला बानूला नाईला मी लग्नाची असून.
क्या बात है!
माळसराणी म्हणते महिला मंडळ, देवा किती तर सांगितलं, अहो तुम्ही माझं ऐका.
थोडं माझं ऐका, देवा थोडं माझं ऐका.
नका नका या संसारी करू नका दोन बायका.
करू नका दोन बायका, करू नका दोन बायका.
मन लागे ना बाई माझं,
देव गेल्यापासून,
मन लागे ना बाई माझं,
देव गेल्यापासून.
मन लागे ना बाई माझं, देव गेल्यापासून. साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा महिला मंडळ. गेला बानूला नायला मी लग्नाची असून, गेला बानूला नायला मी लग्नाची असून.
गेला बानूला नायला मी लग्नाची असून, गेला बानूला नायला मी लग्नाची असून.
वा. त्या चंदनापुरात देव राहुनी नौकर, झाडी मेंढ्याचा वाडा बानुबाईच्या धाकाना. त्या चंदनपुरात देव राहून नौकर,
देव रावण नौकर, देव रावण नौकर.
झाडी मेंढ्याचा वाडा बानुबाईच्या धाकाना.
बानुबाईचा चाकर, बानुबाईचा चाकर.
बोले बानुशी गोड गोड,
देव गालात हसून,
बोले बानुशी गोड गोड,
देव गालात हसून.
बोले बानुशी गोड गोड, बोले बानुशी. देव घालात हसून. ताळमेळ पाहिजे तेव्हा तर मेळ लागतोय. म्हणून गेला सौतीला नाही ना मी लग्नाची असून, गेला बानूला नाही ना मी लग्नाची असून.
गेला बानूला नायला मी लग्नाची असून, गेला बानूला नायला मी लग्नाची असून.
चलो. चंपाषष्ठीच्या दिवशी लग्न आपलं लागलं.
लग्न आपलं लागलं.
आई बापाने मजला तुमच्या पदरी बांधिला.
पदरी बांधलं, तुमच्या पदरी बांधलं. काम करी तू सत्वर, भानुबाईच्या धाकानं.
काम करी तू सत्वर,
भानुबाईच्या धाकानं.
किती धाक आहे भानुबाईचा, कारण भानुबाईला ओळख नव्हती की हा देव आहे, म्हणून भानुबाई धाक लावायच्या. म्हणून गाण्यामध्ये सांगितलं आहे, काम करी तू सत्वर भानुबाईच्या धाकानं, पण गेला बानूला नायला मी लग्नाची असून, गेला बानूला नायला मी लग्नाची असून.
मी लग्नाची असून, मी लग्नाची असून, मी लग्नाची असून, मी लग्नाची असून, मी लग्नाची.
मी लग्नाची असून.